आपल्या गरुड पुराण कथेचा अंतिम हा शेवटचा अध्याय आपल्याला बघायचा आहे. शेवटच्या अध्यायामध्ये गरुडजींना वाटलं की प्रभूंनी एवढं अनमोल ज्ञान आपल्याला दिलेलं आहे. गरुडजींचं मन, हृदय, अंतःकरण भरून आलं आणि गरुडजींनी हात त्या ठिकाणी जोडले आणि नतमस्तक होऊन करुणायुक्त अंतःकरणाने गरुडजी भगवंताची स्तुती करत काय म्हणतायत? मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. गरुडजींनी सांगितलं, प्रभू लोकांच्या कल्याणासाठी आता मला शेवटचा मार्ग सांगा, तो म्हणजे मनुष्याला मुक्ती कशी प्राप्त होईल, या मनुष्याची जन्म आणि मृत्यूच्या चक्रातनं सुटका कशी होईल याचा उपाय मला सांगा. त्यावेळेला श्रीमन नारायणांनी गरुडजींना सांगितलंय, गरुडा तू जो प्रश्न विचारला ना याचं उत्तर मी तुला मागच्या 8व्या अध्यायात अतुलकालीन दानाच्या समयीच देऊन टाकलंय, तुला लक्षात नाही का आलं? तू पुन्हा प्रश्न विचारला मला, बरं सांगतो चल, तू पुन्हा विचारलं पुन्हा सांगतो तुला. गरुडा, मृत्यूच्या समयामध्ये माझं नाम हे मनुष्याला मुक्ती देणारं आहे, एक. दुसरं गरुडा, मृत्यूच्या समयात माझं नाव कानावरती पडेल किंवा वाचेने माझं नाव घेता येईल अशी काही गॅरंटी सांगता येत नाही, म्हणून जोपर्यंत एवढं अगदी असं म्हणजे तो काळ समीप येऊन जाईल इथपर्यंत वाट न बघता गरुडा एकदा वयाची 65 उलटली की त्यांनी प्रपंचातनं विरक्त होऊन माझ्या भक्तिमार्गामध्ये येऊन जायला पाहिजे. मग अंतिम समयात वात, पित्त, कफ यांनी विकल झालेल्या इंद्रियातनं त्यांनी नाव ते नाही पण घेऊ शकले तर अगोदर त्यांनी नामस्मरण केल्यामुळे मी त्यांना शेवटच्या काळामध्ये पण तारून नेतो म्हणे गरुडा. तर अंतिम काळामध्ये माझं नाव मनुष्यांना मुक्ती देणारं आहे गरुडा. बरं नाही ना, माझं चरण तीर्थ जे आहे गरुडा ते मनुष्याला मुक्ती देणारं आहे. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम विष्णुपादोदकं तीर्थम पुनर्जन्म न विद्यते. बरं गरुडा ते पण नाही ना म्हणे, तसं पण नाही, मग दुसरं पाहिजे का तुला अजून उपाय? मग तुला सांगतो गरुडा, दर्भ जो दर्भाच्या आसनावरती देहत्याग करतो तो सुद्धा मुक्त होतो गरुडा. बरं अजून पुढचं सांगू का गरुडा तुला, मरताना त्याच्या मुखामध्ये तुलसीपत्र ठेवलं जातं तो सुद्धा मुक्त होतो गरुडा. ज्याला अग्नी लावताना म्हणजे अंत्यसंस्कार करताना चितेवरती एखादी वाळलेल्या तुळशीची नुसती काडी ठेवली गरुडा तरी तो मुक्त होतो. दर्भ तीळ, काळी तीळ आणि तुळशी हे मरणाऱ्या व्यक्तीला दुर्गतीपासून वाचवतात गरुडा, अर्थात त्याला मुक्ती प्राप्त होते. हेच माझा सांगण्याचा उद्देश 8व्या अध्यायामध्ये होता. गरुडजी म्हटले, प्रभू हे तर सगळं ठीक आहे, अजून काहीतरी वेगळं नवीन नवीन सांगा ना बरं, ते तर 8व्या अध्यायात सांगितलं तुम्ही. मग श्रीमन नारायण म्हटले की बघ गरुडा, मुक्तीचे अजून मार्ग सांगतो मी तुला. मग कोणते कोणते मार्ग आहे बरं? तर ब्रह्मज्ञान, ज्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं तो मुक्त होऊन जातो. पण ब्रह्मज्ञान कसं प्राप्त होईल हा प्रश्न गरुडजींनी विचारला आहे की ब्रह्मज्ञान कसं प्राप्त होईल. काय प्रश्न विचारला गरुडजींनी? ब्रह्मज्ञान कसं प्राप्त होईल हा प्रश्न गरुडजींनी विचारला. तेव्हा श्रीमन नारायणांनी सांगितलं की तुला जर ब्रह्मज्ञान पाहिजे तर तुला गुरु करायला पाहिजे, बिना गुरूंचं तुला ब्रह्मज्ञान कसं प्राप्त होईल? अरे तू ध्रुव 6 महिने तपस्या केली, त्या एवढ्याशा बाळाने मला खूप प्रसन्नता वाटली, पटकन धावलो त्याच्यासाठी, समीप येऊन उभा राहिलो, पण तो मला ओळखेल तेव्हा ना, कारण कोण गुरुच केले नव्हते ध्रुवाने, म्हणून प्रभू समोर असताना ध्रुव ओळखू शकला नाही. भगवंतांनी आपला शंख त्याच्या गालाला लावला, तेव्हा त्याने आपले नेत्र उघडले की कोण आहे. बघितलं चतुर्भुज रूप, भगवान म्हटले बस, ज्याचं नामस्मरण तू करतोय, ज्याचं तप तू करतोय तोच मी वैकुंठाधिपती. म्हणे सॉरी, मी नाही ओळखलं, तुम्ही कोणी दुसरे पण असाल, छलावा पण असेल, मला नाही माहिती, म्हणे मी निर्जन अरण्यात तप करतोय. नारद मुनी त्या ठिकाणी आले, आपला वरदहस्त ठेवून त्या गुरुमंत्राने अभिमंत्रित केलं. तेव्हा ध्रुवाला बोध झाला की अरे साक्षात वैकुंठाधिपती 6 महिन्यात आपल्यावरती इतके प्रसन्न झाले की मोठे मोठे योगी 12-12 15-15 वर्ष कठोर तपस्या करतात तरी ते कोणाला दर्शन देत नाही. तेव्हा ध्रुव महाराजांनी त्यांच्या चरणांवरती नतमस्तक प्रणाम केला आणि सांगितलं, प्रभू मला 36,000 वर्षांचं ध्रुव लोकाचं राज्य पाहिजे, म्हणून तुमची तपस्या मी केली. त्याला ध्रुव लोकाचं राज्य दिलं. आज पण आपण म्हणतो ना, सकाळी सकाळी पहाटे उत्तर दिशेकडे ध्रुव तारा चमकतो. तर श्रोते हो, जर ब्रह्मज्ञान पाहिजे असेल तर आपल्याला सद्गुरूंची नितांत गरज आहे. न जावे जपासी, न जावे तपासी, न जावे चिकाशी, न जावे गयेशी, गुरु चिंतना विन कोठे न जावे, सदा सर्वदा पाय गुरूंचे धरावे. म्हणून श्रोते हो, गुरूंचं खूप महत्व आहे. प्रत्येक मनुष्याने आपला एक तरी गुरु करायला पाहिजे. आणि श्रोते हो, जर मनुष्याला गुरु करायचा नसेल किंवा त्याने गुरु केला नसेल किंवा त्याचा अशा कुठल्या गुरुवरती गुरु करायचा आहे बुवा, पण आमचा आता विश्वास कोणत्या गुरुवर राहिलाच नाही, कारण आता काही सांगता येत नाही गुरुजी. कलीचा काल एवढा प्रतापावरती आहे की प्रत्येक व्यक्तीचे 2 चेहरे होऊन गेलेले आहेत. म्हणे पडद्यावर काय असतं आणि पडद्याच्या मागे काय असतं. त्याच्यामुळे आता आम्हाला इच्छा नाहीये, पण गुरु करायचा आहे, पण गुरु कोणाला करावं मार्गच कळत नाहीये. तर श्रीमन नारायण गरुडजींना सांगतायत, गरुडा गुरुरग्निद्विजातीनाम, जर ब्राह्मणाला गुरु करायचं असेल आणि ब्राह्मणाला सुचत नसेल की मी गुरु कोणाला करू, तर ब्राह्मणाने गुरु अग्निदेवतेला करावं म्हणे. गुरुर अग्निद्विजातीनाम, अग्नी हा द्विजाती म्हणजे ब्राह्मणांचा गुरु आहे. कारण का, आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं ना, अग्निमी हे पुरोहितम, देवांचा पुरोहित किंवा देवांचा सुद्धा गुरु, देवता, मोठे मोठे देवता सुद्धा अग्नीला काय मानतात, गुरु मानतात. म्हणून गुरुर अग्निद्विजातीनाम वर्णानाम ब्राह्मण गुरु, आणि बाकीच्या लोकांसाठी ब्राह्मण गुरु आहे. पण ब्राह्मण कसा ब्राह्मण गुरु आहे हा सुद्धा प्रश्न गरुडाने त्या ठिकाणी विचारला. त्यावेळेस गरुडाला काय सांगताय श्रीमन नारायण, अरे शांत संत सुशीलाश्च सर्वभूत हिते रतः क्रोधम कर्तुम न जानंती एतद ब्राह्मण लक्षणम. गरुडा असा ब्राह्मण गुरुच्या पात्र आहे, तुम्ही त्याला गुरु मानून त्याने दिलेल्या मंत्राचा जप केला तरी तुमचं कल्याण होऊ शकतं, किंवा त्याच्यावरती श्रद्धानिष्ठा ठेवली तरी तुमचं कल्याण होऊ शकतं. गरुडजी म्हटले अजून काही एखाद दोन गुण असतील तर ते पण सांगा ना म्हणे प्रभू. तर प्रभूंनी काय सांगितलं, गरुडा मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोषवत आत्मनः सर्वभूतेषु सह पश्यन्ति पंडितः. गरुडा जो द्विज, जो ब्राह्मण परस्त्रीला मातेच्या समान समजतो, परधन दुसऱ्याचा पैसा, दुसऱ्याची संपत्ती, म्हणजे रस्त्यावरती समजा लाख रुपये पडलेले दिसले किंवा सोनं पडलेलं दिसलं तरी ज्या ब्राह्मणाचं मन किंचित सुद्धा लोभाने विचलित होत नाही, जो परद्रव्याला मातीवत समजतो, परद्रव्य श्लोषवत आत्मा सर्वभूतेषु, जो प्रत्येक प्राणी मात्राचा विचार स्वतःवर न करतो की मला कोणी दगड मारला तर मला काय यातना होतील, मग मी का कोणाला दगड मारावा, म्हणजे का पशुपक्ष्यांना मी त्रास द्यावा, असा जो विचार करतो असा ब्राह्मण गुरु करण्याला पात्र आहे गरुडा. जो ब्राह्मण शांत आहे, ज्याच्यामध्ये संतांचे गुण आहेत, जो चरित्र संपन्न आहे, जो सुशील आहे, ज्याचं आचरण पडद्यासमोर पण सारखंच आहे आणि पडद्याच्या मागे पण सारखंच आहे गरुडा. जो बोले तैसाची चाले त्याची वंदावी पाऊले, असं म्हणून हे उपदेश गरुडजींना श्रीमन नारायणांनी केला आहे की गरुडा तू ब्राह्मण सुद्धा गुरु करू शकतो. हां, एखादी स्त्री आहे, तिला गुरु करायचा आहे, पण तिलाही सुचत नाही की योग्य गुरु कोण. आणि जर तिचे पतिदेव सर्व गुण संपन्न असतील तर तिला इकडे तिकडे गुरु शोधण्याची गरज सुद्धा नाही. पती रे को गुरु श्रीराम, पती हा स्त्रीसाठी गुरुवत आहे किंवा तो गुरुच आहे. असं पण आपण लग्न करतो, सप्तपदीच्या पहिल्या सुपारीचं पहिलं वचन घेताना आपण काय म्हणतो, हा मिष्टान्नं व्यंजनादीनि काले संपादयेतव अदन्या संपादिनी तुभ्यं कन्या चैकपदे ब्रवीत. अदन्या संपादिनी तुभ्यं कन्या चैकपदे ब्रवीत. म्हणून जर पती सद्गुणी असला तर त्यालाच गुरु करून टाका, मग बाहेर काही गुरुची आवश्यकता नाही. आणि अतिथी 12 वाजता अचानक जर कोणी अतिथी आपल्याकडे आला तर आपले गुरु किंवा भगवंत अतिथीच्या रूपाने आपल्या घरामध्ये आलेले आहेत किंवा आपल्या घराच्या अंगणामध्ये द्वारावरती आलेले आहेत असं म्हणून त्यांना योग्य तो मान सन्मान करा. त्यांना रिक्त हस्ते न गंतव्यम, रिकाम्या हाताने पाठवू नका. किमान ग्लासभर पाणी, घोटभर चहा, स्वयंपाक झालेला असेल तर जेवण आणि 10 रुपये, 11 रुपये, 1 रुपया, 2 रुपये जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ती थोडीशी दक्षिणा तरी तुमच्याकडनं त्या ठिकाणी दिली जायला पाहिजे. तर श्रोते हो, मुक्तीचे 4 मार्ग सांगायचे राहिले होते ना, आता ते पण सांगून देऊ आपण. तर ब्रह्मज्ञान जर प्राप्त करायचे तर तुम्हाला गुरूंची गरज आहे. गुरु कसा असावा, गुरु कोण असावा, कोणी कोणाला गुरु करावं किंवा कोण कोणाला गुरु करू शकतो, इथपर्यंत आपण बघितलं. याच्याने काय प्राप्त होतं? ब्रह्मज्ञान. मग हा एक मार्ग आहे. गरुडजी म्हटले अजून काहीतरी सोपं, एवढा मोठा लांबचा रस्ता सांगितला प्रभू, काय थोडा शॉर्टकट बेटकट असेल बघा ना. प्रभू म्हटले बरं सांगतो तुला मी. दुसरं सांगितलं गया श्राद्ध. ज्यांच्या ज्यांच्या निमित्त त्यांचे बंधू बांधव आप्त इष्ट पुत्र नातलग गया क्षेत्रावर जाऊन श्राद्ध करतात ते मुक्त होऊन जातात. कारण गयासुराने भगवान विष्णूंची घनघोर तपस्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. त्यांना सांगितलं विश्वाच्या कल्याणासाठी वरदान मागतो, माझ्या गया क्षेत्रावरती जो जो कोणी दान पुण्य करेल किंवा आपल्या पितरांचे पिंडदान विधी करेल त्यांचे पितर किंवा त्यांचे पूर्वज मुक्त झाले पाहिजे, हा मला आशीर्वाद द्या. आणि भगवान श्रीमन नारायणांनी तथास्तु म्हणून त्यांना गयासुराला आशीर्वाद सुद्धा दिला आहे. अर्थात गयासूर म्हणजे राक्षस कुळात जन्माला आला होता, पण जन्मना जायते शूद्र संस्कारात द्विज उच्यते, जन्मना जायते शूद्र संस्कारात द्विज उच्यते. राक्षस कुळात जरी जन्माला तरी त्याचे एवढे उत्तम विचार होते की तो प्रभूंना म्हटला मी राक्षस कुळात जन्माला आल्यामुळे लोक तसं पण मला नावच ठेवतील, तर मला काहीतरी सद्गती प्रदान होईल, कल्पांतापर्यंत माझं नाव लोक असुर जरी म्हणतील तरी चांगल्या भावनेने म्हटलं पाहिजे, माझ्याकडे बघण्याचा लोकांचा उद्देश चांगला पाहिजे आणि माझ्या मनामध्ये संपूर्ण विश्वाची कामना आहे ती परिपूर्ण झाली पाहिजे. म्हणून जे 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 लोक गया क्षेत्रावरती स्नान करतील, दान करतील, पिंडदान करतील, भगवंताचं नामस्मरण करतील, हे सगळे मुक्तीला प्राप्त होतात. गरुडजी म्हटले प्रभू आता गयेला सगळ्यांनाच जाणं कुठे शक्य आहे बरं, अजून काहीतरी सोपं सांगा ना. मग गरुडजी म्हटले बघ कुरुक्षेत्रावरती मृत्यू, मी महाभारताचं युद्ध झालं ना म्हणे गरुडा, लाखो लोकांची त्या ठिकाणी हत्या होणार होती, लाखो लोक मरणार होते, म्हणून महाभारताचं युद्ध मी पण कुरुक्षेत्रावरच केलं म्हणे, की जेणेकरून ते या जन्ममृत्यूच्या चक्रातनं काय होतील, मुक्त होऊन जातील. तर कुरुक्षेत्रावर मृत्यू आला ना म्हणे गरुडा तर मनुष्य मुक्त होऊन जातो. गरुडजी म्हटल्या सगळेच कुठे कुरुक्षेत्रावर जात बसतील महाराज, अजून काहीतरी सोपं सांगा ना. म्हणे गाईच्या गोठ्यात जर मृत्यू आला गरुडा तर मनुष्य मुक्त होऊन जातो, याच्यामध्ये काही शंका नाही. मग गरुडजी म्हटले की अजून काहीतरी सोपं सांगा ना. तर श्रीमन नारायण म्हटले की गरुडा किंवापासून सगळ्यात सोपं सांगितलं, अरे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंद मूढ मते, तरी पण तू विचारतोच अजून सांगा अजून सांगा, म्हणून तुला एवढं सगळं मी सांगितलं. गरुडा सगळ्यात सोपं माझं नाम आहे.
सगळ्यात सोपं माझ्या कथा श्रवण करणं आहे. सगळ्यात सोपं जेव्हा माझी कथा तुम्ही कानांच्या माध्यमातून श्रवण करतात <clears throat> आणि ती हृदयामध्ये प्रवेश करते तेव्हा ती भक्तीचा दीपक प्रज्वलित करते आणि ज्याच्या मनामध्ये भगवंताच्या भक्तीचा दीपक प्रज्वलित होतो असा व्यक्ती 100% या जन्म आणि मृत्यूच्या चक्रातनं सुटून मोक्षाची प्राप्ती, मुक्तीची प्राप्ती करून घेते. गरुडांनी पुन्हा विचारलं, प्रभू इथेच तर सगळी गंमत फसते, तुमची भक्तीची गोडी लागत नाही, भक्ती कशी करावी कळत नाही, तुमच्या भक्तीची सुद्धा गोडी लागत नाही. त्यावेळेस प्रभूंनी इतका सुंदर उपदेश गरुडाला केला आहे. गरुडा, प्रथम भगती संतन कर संगा, दुसरी भक्ती रती मम कथा प्रसंगा. अरे गरुडा, संतांचा संग कर, त्याच्याने काय होईल प्रभू? अरे तू संतांचा संग करशील तर माझ्या कथा नित्य ऐकायला भेटतील आणि माझ्या कथा नित्य ऐकायला भेटतील तर माझ्यावरती प्रेम व्हायला लागेल आणि माझ्यावरती झालेलं प्रेम एकदा माझ्या नामावरती झालं तर ते श्रद्धेमध्ये बदलून जाईल आणि हळूहळू डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या जसं आपल्या आरोग्याला सुधारण टाकतात किंवा सुधारणा त्यामध्ये होत असते, तसंच भगवंताचं नाम नित्य केलेला जप भगवंताच्या रोज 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 आपल्याला एवढा समीप घेऊन जातो की मनुष्य सहज मुक्त होऊन जातो. पण हे सगळं संतांशिवाय शक्य होत नाही. म्हणून पहिले सांगितलं, प्रथम भगती संतन कर संगा, दुसरी भक्ती मम कथा प्रसंगा. जोपर्यंत संतांचा संग गरुडा करणार नाही तोपर्यंत माझी भक्ती तुला प्राप्त होणार नाही आणि माझी भक्ती प्राप्त झाल्याशिवाय मुक्ती प्राप्त होणार नाही. म्हणून बिनु सत्संग विवेक न होई, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. गरुडा, देहाचे हाल करून घेतले म्हणून कोणी मुक्त होत नाही गरुडा. अरे अनेक गरीब लोकांना एकच वेळेस जेवण भेटतं, त्या बिचाऱ्यांना एक वेळेस उपाशीच राहावं लागतं. काही काही 8-8 दिवस उपाशी राहून दिवस काढतात, म्हणून त्यांना काय उपवास केल्याचं फल प्राप्त होतं का? ते उपाशी राहिले म्हणून त्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त होतं की त्यांना मुक्ती प्राप्त होते गरुडा? नाही ना. बरं, गाय, बकरी, बैल, घोडा, गाढव हे सगळे चारा खातात, घास खातात, पानं फुलं खातात, हां, म्हणून काय त्यांना स्वर्गाची, ब्रह्मलोकाची किंवा मुक्तीची प्राप्ती होते का? ते मुक्त होऊन जातात का गरुडा? अरे त्या गंगेच्या पाण्यामध्ये कितीतरी जलचर आहेत म्हणे गरुडा, लाखो करोडो मासे आहेत, सुसर आहेत, मगरमच्छ आहेत, कासव आहेत, हां, ते काय मुक्त होऊन जातात का गरुडा? अरे देहाचे हाल करून मुक्ती प्राप्त नाही होत. मुक्ती प्राप्त करायची असेल गरुडा तर माझी भक्ती करावीच लागेल. माझ्या भक्तीपेक्षा सोपा मार्ग मनुष्यांसाठी गरुडा मुक्तीचा दुसरा नाहीये. आणि गुरु करा आणि गुरूंच्या वचनांवरती विश्वास करा, गुरुमंत्रांवरती विश्वास करा. भगवंत तुमच्या समोर जरी येऊन गेले, तुम्ही गुरु केलेले नसले तर मात्र तुम्ही देवाला ओळखू सुद्धा शकत नाही. आणि गुरूंवरती निष्ठा ठेवा आणि गुरूंच्या मंत्रावरती निष्ठा ठेवा. बघा, पाणी पिना छान के और गुरु करना पहचान के. गुरु करताना सांगितलंय अगोदर वर्ष 2 वर्ष त्याच्या सान्निध्यात राहा, रात्रंदिवस त्याची सेवा करा, त्याला निरखून पहा, त्याला परखून पहा आणि मग गुरु करा. पण यदा कदाचित आपण गुरु केले आणि समजा पुढे भविष्यात अशा काही घटना घडल्या, खरं खोटं आपल्याला माहीत नाही, पण त्यांच्यावर नाना प्रकारचे दोषारोपण झाले, तरी सुद्धा आपली त्यांच्यावरची निष्ठा डळमळू द्यायची नाही, त्यांनी दिलेल्या गुरुमंत्राचा जप सोडायचा नाही, तरी भगवंताची मनुष्याला प्राप्ती होते, याबद्दल काही शंका नाही. तो गरुडजींनी विचारलं, प्रभू काही सुंदर अशी गोष्ट असेल तर मला सांगा. तेव्हा गरुडजींनी सांगितलं, बघ गरुडा, एक बंगाल प्रांतातले संत होते, महाकालीचे मोठे उपासक होते, लोकांना गुरुदीक्षा द्यायचे, गुरुमंत्राची दीक्षा द्यायचे, खूप लोक त्यांच्याकडे गुरुमंत्राची दीक्षा घ्यायसाठी यायचे आणि खरोखर सगळ्या गुणांनी ते युक्त होते आणि महाकालीचे नित्य उपासक होते, महाकालीच्या आशीर्वादाने ते आशीर्वादित होते. पण एवढं सगळं जरी होतं तरी एक दुर्गुण त्यांच्यामध्ये होता म्हणे गरुडा, त्या गुरूंमध्ये, त्या संतांमध्ये, की रात्री थोडासा वेळ झाला असा की आता बुवा आपल्या त्या आश्रमाचं सगळं काम बंद झालेलं आहे, आता कोणी त्यांच्यापर्यंत येणार नाही. तेव्हा त्यांचे द्वारपाल राहायचे, म्हणून त्या द्वारपालांना सक्त सूचना राहायची की आता कोणी पण आलं तर सकाळी जेव्हा मी माझ्या व्यासगादीवरती बसेल गुरुदीक्षा देण्यासाठी तेव्हाच ते मला भेटू शकतात. आणि ते मग त्यांच्या वैयक्तिक कक्षामध्ये गेले की पूर्ण बंदोबस्त राहायचा कडेकोट, की कुठून कोणी काही बघू शकत नाही. आणि आतमध्ये ते थोडीशी मदिरा प्राशन करायचे महाकालीचा प्रसाद समजून आणि निद्रिस्त व्हायचे. मग मात्र सकाळी उठले, आंघोळ पांघोळ केली, दात घासले, आपलं आपलं काहीतरी स्वल्पहार अल्पहार घेतला की तिथून पुढे ते आपल्या व्यासपीठावरती यायचे, आपल्या त्या गुरूंच्या जे व्यासपीठावरती यायचे आणि मग पुढे आपल्या शिष्यांना उपदेश करणं, गुरुमंत्र देणं, ज्ञानाच्या गोष्टी सांगणं, हा सगळा त्यांचा दरबाराचा कार्यकाळ सुरू व्हायचा म्हणे गरुडा. तर असं सगळं चालू होतं म्हणे. तर एकदा काय झालं म्हणे गरुडा, एक महाकालीचा जो भक्त होता तो त्यांची गुरुदीक्षा घेण्यासाठी त्यांच्या दरबारामध्ये गेला आणि त्या रात्री जेव्हा हा गेला, त्याची एक दिवस रात्र अगोदरचा दिवस, तर यांनी काय केलं होतं, जी मदिरा थोडीशी प्राशन करायची, त्या रात्री त्यांच्या मदिरा प्राशनाचं प्रमाण एवढं वाढलं की सकाळी झोपेतनं जाग येऊन गेली, त्यांचं स्नान झालं, संध्या झाली, जप झाला, अल्पहार झाला, नंतर आपल्या व्यासगादीवरती येऊन बसले, तरी सुद्धा काही ते उतरायला तयार नाही. आणि लोकांना गुरुमंत्र देणं त्यांनी तसंच चालू केलं. मग काही काहींना समजलं, ते तिथून निघून गेले. काही काहींना म्हटलं की ठीक आहे, आता आलोच इथं, काय असेल ते दर्शन वगैरे करून घेऊ, गुरुमंत्र घेऊन घेऊ आणि विसरून जाऊ, सोडून देऊ, नवीन नवीन कोणीतरी दुसरे गुरु आपण बघू. एक भोळा भक्त होता, तो गेला, त्याने गुरुमंत्र घेतला, नतमस्तक प्रणाम केला आणि त्यांना त्याने गुरु मानलं की आता हेच माझे गुरु, यांनी दिलेला तोच मंत्र. घरी आला, गुरूंचं स्मरण करायचं, रोज जप, रोज जप महाकालीचा. 6 महिने उलटले, 1 वर्ष झालं, 12 महिने उलटले. स्वतः महाकाली साक्षात प्रसन्न, डायरेक्ट प्रगाट समोर. अरे तुला माहिती का? काय म्हणे, तुझ्या मंत्राचा जप करतो ना, तो गुरूंनी तुला अशौच अवस्थेमध्ये, अशुद्ध अवस्थेमध्ये मंत्र दिला आहे म्हणे. गरुडा आपलं हे त्या भक्ताला सांगितलं की अशौच अवस्थेमध्ये तुला तो मंत्र दिला गेलेला आहे, तो मंत्र अशुद्ध आहे, तो अशुद्ध मंत्राचा जप उच्चार करतोय, नाम उच्चार करतोय. तो म्हणे माते आई असं होऊच शकत नाही. अरे हजारो वर्ष तपस्या केल्यानंतर सुद्धा तू मूर्तिवंत समोर प्रगट होत नाही आणि गुरुमंत्राचा जप करून वर्ष उलटत नाही तोपर्यंत तू प्रत्यक्ष माझ्यासमोर उभी राहिली आणि तू मला सांगते की गुरूंनी मंत्र चुकीचा दिला आहे, तुझे गुरुच बरोबर नाहीये. माझा माझ्या गुरूंच्या मंत्रावर आणि माझा माझ्या गुरूंवरती पूर्ण विश्वास आहे. जर माझ्या गुरूंनी मंत्र चुकीचा दिला असता आई खरं सांग, तू माझ्यासमोर प्रत्यक्ष उभी राहून मला दर्शन दिलं असतं का आई? तेव्हा त्या जगदंबेने सांगितलं की तुझ्या गुरूंचं तर पुढे जे काही होणार आहे ते होणारच आहे, पण तुझी गुरुमंत्रावरची निष्ठा, तुझी गुरूंवरची निष्ठा, तुझा गुरुमंत्राच्या त्या निष्ठेने तो जप, याच्याने मी तुझ्यावरती प्रसन्न झाले. तर श्रोते हो, सांगण्याचा उद्देश हा आहे की यदा कदाचित जर आपण ज्यांना गुरु केलेलं आहे, यदा कदाचित जर गुरु बरोबर नसले, पण आपण त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती, त्यांनी दिलेल्या त्या गुरुमंत्रावरती निष्ठा ठेवून भगवंताच्या नामाचं स्मरण ठेवलं तरी भगवंत म्हणतो की त्या भोळ्या भक्ताला पण मी तारून नेतो. हे सांगण्यासाठी ही कथा श्रीमन नारायणांनी गरुडजींना सांगितली. तर सद्गुरू करणं खूप आवश्यक आहे. आणि श्रोते हो, या ठिकाणी गरुड पुराणाचा 16वा अध्याय परिपूर्ण झाला. तत्पूर्वक आपण असं करू, आता प्रस्तावना बघून घेऊ. तर प्रस्तावनेमध्ये विषय असा येतो की पहिल्या अध्यायामध्ये आपण काय बघितलं होतं, मृत्यूनंतरचे अद्भुत जग. जो पहिला अध्याय श्रवण करतो ना श्रोते हो, त्याला मृत्यूच्या वेळेला यमदूतांचं भय राहत नाही. जो दुसरा अध्याय लक्षपूर्वक श्रवण करतो तो यमाच्या मार्गावरचा प्रवास सुखकर करतो. जो तिसरा अध्याय श्रवण करतो त्याच्यावर धर्मध्वज नावाचे द्वारपाल, श्रवण, श्रावणिया, यमाचे गण प्रसन्न होतात. जो चौथा अध्याय नीट लक्ष देऊन श्रवण करतो श्रोते हो, तो असे उत्तम आचरण करतो, उत्तम कर्म करतो की त्याला नरकाची प्राप्ती होत नाही. जो पाचवा अध्याय श्रवण करतो त्याला नरक लोकामध्ये नेलं जात नाही, त्याला नरकाची प्राप्ती होत नाही. जो सहावा अध्याय लक्ष देऊन श्रवण करतो त्याच्या घरामध्ये, कुळामध्ये नरकातले पापात्मा पुरुष जन्म घेत नाही. जो सातवा अध्याय लक्ष देऊन श्रवण करतो त्याच्यावरती बब्रुवन राजा आणि सुदेव नावाच्या ब्राह्मणांची कृपा होते आणि त्याला प्रेतत्व प्राप्त होत नाही. जो आठवा अध्याय लक्ष देऊन श्रवण करतो तो मुक्त होऊन जातो. जो नववा अध्याय श्रवण करतो तो योग्य वेळी भगवंताची भक्ती करून भगवंताच्या आशीर्वादांनी आशीर्वादित होतो. जो दहावा अध्याय लक्ष देऊन श्रवण करतो त्याच्या घरात, त्याच्या कुळात, त्याच्या परिवारात कल्पांतापर्यंत कधीही छोट्या छोट्या बालकांचा मृत्यू होत नाही. जो 11वा अध्याय विधिवत श्रवण करतो त्याला अग्निष्टोम यज्ञाचं फल प्राप्त होतं. जो 12वा अध्याय लक्षपूर्वक श्रवण करतो त्याच्या कुळामध्ये कधीच कोणाला सर्पदंश होत नाही. जो 13वा अध्याय लक्ष देऊन श्रवण करतो त्याच्यावरती गयासुराची कृपा होत असते, म्हणजेच तो सुद्धा मुक्त होऊन जातो. कारण गयासुराने वरदानच मागितले, याच्या त्याच्यावरती माझी कृपा होईल, तो तो प्रभू मुक्त झाला पाहिजे. मग 14व्या अध्यायामध्ये जो 14वा अध्याय लक्ष देऊन श्रवण करतो तो धर्मराजाच्या सभेला प्राप्त करतो. जो 15वा अध्याय लक्ष देऊन श्रवण करतो त्याच्या घरामध्ये धनवान, गुणवान, भाग्यवान अशा संतानाची त्याला प्राप्ती होत असते. आणि जो हा मोक्ष प्रदान करणारा 16वा कलश अध्याय श्रवण करतो तो जीवनामध्ये भगवंताची भक्ती करून जीवन कसं जगावं, जीवनामध्ये संतांची गरज काय, जीवनामध्ये भगवंताच्या कथांची गरज काय, जीवनामध्ये गुरूंची गरज काय, या सगळ्या गोष्टींचा तो श्रवण करून आपल्या जीवनाला कृतकृत्य करून घेतो आणि स्वर्ग मोक्षाची प्राप्ती करून घेत असतो. तर श्रोते होय, दिव्य श्री गरुड पुराण सगळ्यात पहिल्यांदा कोणी कोणाला सांगितलं माहिती का? तर सगळ्यात पहिल्यांदा गरुड पुराण कोणी कोणाला सांगितलं? भगवान महाविष्णूंनी आपलं प्रिय वाहन जे गरुड नारायण आहेत, ज्यांना खगेश्वर म्हणतात, ज्यांना पक्षीराज म्हणतात, ज्यांना वैनतेय म्हणतात, ज्यांना हिरण्यगर्भ म्हणतात, जे विनिता पुत्र विनिता नंदन आहेत, अशा गरुडजींना, जे भगवंताचं हृदय सुद्धा आहेत, अशा गरुडजींना सगळ्यात पहिल्यांदा हे दिव्य ज्ञान श्रीमन नारायणांनी दिलं. जर गरुडजींच्या पश्चात कोणी दुसरा तिसरा जाऊन त्या ठिकाणी प्रश्न विचारला असता तर निश्चित प्रभूंनी टाळाटाळ केली असती, पण एवढं दिव्य ज्ञान दिलं नसतं. ते गरुडजींनी विचारलं म्हणून भगवंतांनी सांगितलं. मग गरुडजींनी पुढे कोणाला सांगितलं बरं? तर गरुडजींनी भृगु ऋषींना सांगितलं, भृगु ऋषींनी वसिष्ठांना सांगितलं, वसिष्ठांनी वामदेवांना सांगितलं, वामदेवांनी पाराशरांना सांगितलं, पाराशरांनी व्यासांना सांगितलं आणि महर्षी वेदव्यासांनी देवक्षेत्र नैमिषारण्यामध्ये 88,000 ऋषींना एकाच वेळेला हे अमृतमय ज्ञान दिलं श्रोते हो. आणि त्या 88,000 ऋषींनी पुढे गरुड पुराणाचा खूप सारा प्रचार केला, प्रसार केला, विस्तार वाढवला आणि असाच व्यासांच्या मुखातून 88,000 ऋषींपर्यंत पोहोचलं आणि त्या 88,000 ऋषींच्या माध्यमातून गरुड पुराणाचं दिव्य असं अनमोल ज्ञान माझ्या गुरूंपर्यंत येऊन पोहोचलं. माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने जेव्हा मी आशीर्वादित झालो, गुरूंकडनं गुरुमंत्राची दीक्षा घेतली, गरुड पुराणाची दीक्षा घेतली, गुरूंच्या आशीर्वादाने आशीर्वादित झालो आणि माझं जीवन भगवान गरुड नारायणांच्या चरणी मी समर्पित करून दिलं. तेव्हा हे गरुड पुराण मला आत्मसात झालं, मला प्राप्त झालं. आणि हे गरुड पुराण जसं माझ्या गुरूंकडनं मला प्राप्त झालं, तसंच गरुडजींच्या कृपेने, श्रीमन नारायणांच्या कृपेने जे जे मला सांगण्यासारखं भगवंताने प्रेरणा दिली, बुद्धी दिली, त्या त्याप्रमाणे ही दिव्य गरुड पुराणाची कथा, दिव्य श्री गरुड पुराणाची कथा श्रोते हो मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. कधी कधी असं पण होतं, बाळ खूप सारी बडबड करतं, बाळाला वाटतं की मी खूप खूप बोलतोय, पण त्याचं बोलणं मातेला पण लक्षात येत नाही. तसं एखादी गोष्ट तुम्हाला कळली नसेल, समजली नसेल किंवा तुम्हाला जे ऐकण्याची इच्छा असेल, तुम्हाला समजेल असं मी सांगू शकलो नसेल, तर छोटंसं बालक समजून मला क्षमा करा. पण माझ्याकडनं मी कथेमध्ये कुठल्याच प्रकारचा फेरबदल पण केला नाही किंवा स्वतःच्या पदरचा असं काही टाकलं नाही. जे गरुडजींनी श्रीमन्नारायणांना सांगितलं होतं, श्रीमन्नारायणांनी जे गरुडजींना सांगितलं होतं, जे माझ्या गुरूंना वेदव्यासांनी सांगितलं होतं, 88,000 ऋषींपासून जे माझ्या गुरूंपर्यंत पोहोचलं, जे माझ्या गुरूंपासून माझ्यापर्यंत पोहोचलं, मी ते तसंच्या तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर श्रोते हो, याच ठिकाणी याचबरोबर दिव्यश्री गरुड पुराणामधील अध्याय 16वा परिपूर्ण होतो आणि या ठिकाणी दिव्यश्री गरुड पुराण समाप्त म्हणजे परिपूर्ण होतं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. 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 श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.